महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत विद्यार्थ्यांना पुस्तकाचे वाचन करून सारांश लेखन करायचे आहे आणि ते शिक्षकांना अपलोड करायचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण सदर सारांश लेखन उदाहरणादाखल बघतो आहे. सारांश लेखन. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे. मी वर्ग पाचवीत शिकते शिकतो. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव मदर तेरेसा आहे. वैशाली प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केले आहे. श्री उन्मेष हे या पुस्तकाचे लेखक आहे. या पुस्तकाची किंमत वीस रुपये आहे. या पुस्तकात मदर तेरेसा यांच्या जीवनातील माहिती दिलेली आहे. मदर तेरेसा यांच्या बालपणापासून सर्व माहिती या पुस्तकात आहे. मदर तेरेसा यांनी गोरगरिबांसाठी केलेले काम वाचून खूप प्रेरणा मिळते. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरील मदर तेरेसा यांची फोटो खूप आकर्षक आहे. आपणही हे पुस्तक अवश्य वाचावे. मित्रांनो, सारांश लेखन कसे करावे याविषयीचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकसुद्धा आपण दिलेली आहे. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.